नमस्कार मित्रांनो, भारतीय तटरक्षक दलमध्ये असिस्टंट कमांडर पदाच्या सत्तर जागेची भरती जाहीर झालेली आहे. सदर भरतीस ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा मार्च दोन हजार चोवीस आहे. इच्छुक उमेदवारांनी सदर भरतीस ऑनलाईन पद्धतीने पात्र या तारखेपर्यंत अर्ज करावेत. या भरतीसाठी लागणारे शैक्षणिक परीक्षा शुल्क, वयमर्यादा, वेतन श्रेणी, पात्रता इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अखिल भारतीय स्तरावर असिस्टंट कमांडंटची निवड केली जाते. गुणवत्तेचा क्रम जो परीक्षेच्या विविध टप्प्यातील उमेदवाराच्या कामगिरीवर आधारित आहे आणि पदासाठी उपलब्ध रिक्त पदाच्या संख्येवर I C जीमध्ये भरतीसाठी stage one, two, three, four आणि फाईव्ह उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. परीक्षेच्या विविध टप्प्यामध्ये सर्व उमेदवारांना बायोमॅट्रिक, फोटो ओळख आणि कागदपत्राची पडताळणी अनिवार्यपणे करावी लागेल. परीक्षेच्या विविध टप्प्याचा सविस्तर माहिती आपण समोर बघू मित्रांनो. तर पदाचे नाव हे असिस्टंट कमांडंट आहे. जनरल ड्युटी टेक्निकल आणि यामध्ये इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक असे आहे. दोन हजार पंचवीसची बॅच आहे. तर एकूण रिक्त जागा ह्या सत्तर आहेत. वेतन श्रेणी तुम्हाला सी पी सी सातनुसार लेवल दहा ते सतराप्रमाणे भेटेल. तर म्हणजेच वेतन तुम्हाला दहा हजार ते सतरा हजारापर्यंत भेटेल. तर शैक्षणिक पात्रता संबंधित पदवी का पदवी इतर असणे गरजेचे आहे. तर वयमर्यादा तुम्हाला एकवीस ते पंचवीस वर्षापर्यंत तुमचे वय असणे गरजेचे आहे. परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे. जनरलसाठी तीनशे रुपये, मागासवर्गीयसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. नोकरीचे ठिकाण हे एज एझिमाला येथे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा मार्च दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.